काॅमेडी तडका नं 1 या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आपल्या या कॉमेडी तडका चॅनलला सबस्क्राईब करून बहुसंख्य प्रेक्षकांनी, श्रोत्यांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आम्ही आपल्या कॉमेडी तडका नंबर 1 चॅनलतर्फे लाईव्हमध्ये आपणाला काही समस्या असतील तर आम्ही त्या समस्यांचं निवारण करू. आपण यूट्यूबवरती नवनवीन चॅनल प्रस्तुत करणार असाल, आपणा स्वतःचा चॅनल उपस्थित करणार असाल तर आम्ही आपणास मदत करू. आपल्या चॅनलतर्फे आम्हाला होईल त्याच्या जास्तीत जास्त प्रमाणात आपणाला मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपल्या सर्वांचं प्रेम असंच राहू द्या. सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.